समाजाच्या उद्धाराकरिता तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षणापासून, आरोग्यापासून, रोजगारापासून वंचित असणाऱ्या सर्व समाजाच्या सर्वांनी विकासाकरिता आपल्या हक्काचा कुणीतरी व्यक्ती संसदेत असावा. या अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघातील तरुण, तडफदार, सुशिक्षित, निस्वार्थी, उमेदी नेतृत्व एक भगवाधारी महात्मा महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज सर्व साधू संतांच्या उपस्थितीत आणि राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी यांच्या कृपा आशीर्वादाने शाही मिरवणुकीने निवडणुकीचा फॉर्म भरलाय. बीडी भालेकर मैदान शालिमार येथून शाही मिरवणुकीला सुरुवात करून शिवसेना कार्यालय शालिमार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सीबीएस या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढत अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी गुरुदेवांचे कृपापात्र शिष्य श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे महंत सिद्धेश्वरानंदजी सरस्वतीजी महाराज नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस लढवणार असून त्यासाठी प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन नाशिकच्या प्राचीन श्री काळाराम मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली आहे. यावेळी सर्व आखाड्यांचे महंत साधू संत उपस्थित होते. यावेळी अर्ज दाखल करताना स्वामी शंकरानंद सरस्वतीजी महाराज, महंत गणेशानंद सरस्वतीजी महाराज, महंत गिरिजानंद सरस्वती महाराज, महंत विष्णुगिरी महाराज ठाणापती जुना आखाडा, महंत धनंजयगिरी महाराज ठाणापती पंचायती श्री निरंजनी आखाडा, महंत अजयपुरी महाराज महानिर्वाणी आखाडा, महंत बालकमुनी महाराज बडा उदासीन आखाडा, उदयगिरीजी महाराज अटळ आखाडा, गुरुवेंद्र सिंग शास्त्री निर्मल आखाडा, महंत सहजानंदगिरीजी महाराज जुना आखाडा, बृहस्पतिगिरीजी महाराज जुना आखाडा, महेंद्रगिरीजी महाराज ठाणापती जुना आखाडा, महंत रामानंद सरस्वती ब्रह्मदर्शनाश्रम, महंत यशनाथ नाथ आखाडा त्र्यंबकेश्वर, महंत विश्वनाथजी आदिनाथ आखाडा त्र्यंबकेश्वर, महंत दिव्यानंद महाराज अन्नपूर्णा आश्रम, महंत रामानंद सरस्वतीजी महाराज आनंद आखाडा, किशोर बापू पेंडोळे गुरुजी त्र्यंबकेश्वर ठाणापती, महंत दीपेंद्रगिरी अटल आखाडा, महंत कामेश्वरानंद सरस्वती ठाणापती, महंत छबिरामपुरी जुना आखाडा आदी साधू संत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खूप आनंद होतो आहे, कारण की महंत सिद्धेश्वरानंदाचा उमेदवार अर्ज आम्ही आज कलेक्टर साहेबाकडे दिलेला आहे. अपक्ष म्हणून उभे आहेत महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती. अपेक्षा खूप होती की तिकीट पक्षाचं मिळावं, पण भगवंताची इच्छा असेल त्याप्रमाणे होतं आहे. मला असं वाटतं आज खूप आनंद होतो आहे. या देवभूमीला पहिल्या प्रथम प्रणाम करेल नाशिक देवभूमीला आणि मतदार बंधू आणि भगिनींना सांगेल की एक भगवा संन्यासी भगवाधारी आपल्या नाशिककरांच्या सेवेसाठी येत असेल तर नाशिककरांनी भर भरून लाखोच्या मताने महंत सिद्धेश्वरानंदाला विजयी करावं आणि नाशिककरांच्या सेवेसाठी महाराजांना आमंत्रित करावं. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
नक्कीच आज खूप आनंद होतो आहे, कारण की तेराही आखाड्याचे साधुसंत महंत यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हे वाजत गाजत त्यांची जसं शाही पद्धतीने आपण मिरवणूक जशी काढतो, कुंभमेळ्याची आज आठवण झालेली आहे आपल्याला आणि त्याच धर्तीवर आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा होती, कारण की आपण बघतो की नेहमीच हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे मोठमोठे पक्ष असतात, परंतु हिंदुत्वाचा पुरस्कार म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय हेच त्यांना कळालेलं नाही आहे. आणि नक्कीच मग हिंदुत्व कळालं नाही आहे म्हणून तर त्यांनी हिंदुत्वाचे जे पुरस्कार करतात किंवा स सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये समाजामध्ये कार्य करणारे साधू असतात त्यांचा ते विचार करत नाही. तर ही अपेक्षा होती की त्यांनी विचार करावा आणि एक भगवाधारी संन्यासाला त्यांनी उमेदवारी द्यावी आणि ते त्यांचा जो काय अजेंडा आहे हिंदुत्वाचा तो नक्कीच पुढे गेला असता आणि भविष्यामध्ये त्यांना अजून वाटचालीसाठी चांगले प्रयत्न करता आला असता राजकारणामध्ये.
आम्हाला नाशिकमधून फार मोठी अपेक्षा होती की आमचे तीन चार साधू इच्छित होते की ह्या महायुतीकडनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणाला तरी तिकीट देतील, परंतु आजपर्यंत असं लक्षात आलं की यांच्याचमध्ये आपसामध्ये एकी नाही आहे आणि हेच एकमेकांना पाडण्याच्या प्रयत्नात राहतील. त्यापेक्षा आमच्या साधूने का उमेदवारी करू नये? आणि दुसरी गोष्ट, देशामध्ये पंच्याहत्तर वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन आजही या देशामध्ये भूकमरी, बेरोजगारी, महागाई, आणखीन जसा सामान्य माणूस आहे की त्याचं कमरडं मोडलेलं आहे. डिझेल पेट्रोल स्वस्त देत असताना या देशाच्या राज्यकर्त्यांनी गरिबांनासुद्धा मारलं की पेट्रोल इतकं महाग दिलं, हे दिलं. आणि आजही रोटी कपडा मकान या विषयावर चर्चा होते. आज आमच्या देशामध्ये पन्नास टक्के नारी शक्ती आहे. आम्ही सर्व नारी शक्ती मातृशक्तींना व वंदन करतो. तीस टक्के युवा वर्ग आहे. आम्ही सर्वांना आव्हान करतो की ह्या लोकांपासून तुम्ही सावध राहावं आणि स्वच्छ लोकांना, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना, कारण राजकारणामध्ये एक प्रकारे जो सत्तेवर येतो तो एक दडपशाही वापरतो. ही दडपशाही देशामध्ये कुठेही असू नये, कोणत्याही पक्षाची असू नये. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण हे सर्वच करतात. आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा या देशातून संपलेलाच नाही. तुम्ही आम्ही सर्व पत्रकार बांधव सर्व पाहतोय की आमदार खासदार कुठले टेंडर देताना कमिशन घेतल्याशिवाय टेंडर देता का?
अखिल भारतीय श्री पंच दिगंबर अनी अखाड़ा नासिक तपोवन। आज महंत श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती जी ने नासिक लोकसभा सीट के लिए फॉर्म भरा और ये तेरहों अखाड़े जो हैं अखाड़ा परिषद से पूरे भारत खरदर्शन समाज का प्रतिनिधि बन के नासिक की जनता की सेवा करेंगे, इसलिए फार्म भरे हैं। भ्रष्टाचार बहुत है, ये तीर्थ भूमि है नासिक क्षेत्र पूरा। यहाँ हर बारह वर्ष में कुंभ होता है, कुंभ में भी बहुत भ्रष्टाचार लोग करते हैं। इसलिए साधु समाज से अगर प्रतिनिधि जाता है तो आदित्यनाथ योगी की तर्ज पर ये काम करेंगे सत्यतापूर्ण। और यहाँ की जनता से, नारी शक्ति से, युवा शक्ति से सबसे अनुरोध है कि भारी बहुमत से विजयी बनावें।
तसेच रवींद्र महाराज नन्नावरे, सचिन भाऊ मानकर, महेश पांडुरंग लांडगे, श्री ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय राधे जगताप, नितीन भाऊ थेटे, प्रसाद विकी ठाकरे, हिरामन ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेसी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रघुनाथ तुपलोंडे, अशोक बदादे, रोहिदास मुकुडे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुखे, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोलभाऊ जाधव आणि मित्रपरिवार यांच्यासह त्यांचे शेकडो भक्त परिवार आणि नागरिक उपस्थित होते. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.